मध्ये आयोजित केलेला आहे सदर कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाचे कर्तव्य दक्ष व लोकप्रिय आमदार माननीय श्री समाधान दादा साहेब अक्षयजी देशपांडे साहेब धनंजय देशपांडे साहेब सुनीलजी डोंगे साहेब त्याचबरोबर कटेकर साहेब त्याचबरोबर सर्व पुरस्कार विजेते असलेले आपण सर्व विद्यार्थी मित्र व त्यांचे पालक उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनी सदनचा कार्यक्रम हा अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पद्धतीने गेले सहा ते सात वर्ष झाले हा आयोजित करण्यात आलेला आहे अक्षय देशपांडे मित्र परिवाराच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्यक्रम हे विविध पद्धतीने हे घेतले जातात आजचा कार्यक्रम हा आयोजित करण्या एक महत्वाची दोन असे उद्दिष्ट आहे पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम हा घेण्या उद्देश म्हणजे कार्यपूर्ती दुसरा असतो कार्य प्रेरणा कार्यपूर्ती म्हणजे जो आपण उत्कृष्ट किल्ला केलेला आहे आणि जे आपण योगदान दिलेलं आहे वेळ दिलेला आहे त्याची एक पोचपावती म्हणजे कार्यपूर्ती आणि दुसरा उद्दिष्ट म्हणजे कार्य प्रेरणा म्हणजे आपल्याला पुरस्कार आहे मिळाले आहे त्यातून हा उद्देश आणि तिसरा म्हणजे सर्व आलेल्या विद्यार्थ्यांमध्ये किंवा समाजामध्ये एक ऐतिहासिक जागृती निर्माण होवी जे छत्रपती शिवाजी महाराजांनी बहुभेद कार्य केलेले आहे ते कार्य सर्वसामान्य लोकांपर्यंत जाऊन आणि विद्यार्थ्यांमध्ये जाऊन त्यांना कार्य करण्याची प्रेरणा उपलब्ध व्हावी यासाठी सदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे अक्षय देशपांडे आपण सर्वांनी बघितले असेल कोरोना काळामध्ये त्यांनी विविध उपक्रम हाती घेतले असेल मास्क वाटपाचा कार्यक्रम असेल सॅनिटायझेशनच्या संदर्भातले कार्यक्रम असतील लोकांना बेड उपलब्ध करून देणं असेल अन्नधान्याची किट वाटप करण्याचे कार्यक्रम असतील किंवा इतर कुठल्याही प्रकारचे रक्तदान शिबिरे असतील किंवा इतर विविध सामाजिक कार्यक्रम त्यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या इतर परिवाराच्या माध्यमातून सातत्यपूर्ण पद्धतीने केले जातात त्याचबरोबर वृद्धाश्रमातल्या लोकांना मदत करणे गाईंना चारा देणे असे विविध कार्यक्रमही त्यांच्या माध्यमातून केले जातात सदर कार्याची दखल घेऊनच त्यांना कोरोना योद्धा हा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे तसेच नुकतेच गौरव पुरस्काराने त्यांना सन्मान करण्यात आलेला आहे आपला जास्त न वेळ घेता एक छोटीशी स्लोगन आपल्याला फक्त सांगतो जी विद्यार्थ्यांसाठी उपयोगी पडेल असं मला वाटतं आपण सर्वांनी कविता ऐकली असत नेहरू से लखन नौका पार नहीं होगी और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होगी नन्ही चिटी

दुख किया कोटा सिंधु में लगाता है दुख किया कोटा सिंधु में लगाता है जा आपके खाली हाथ तो वापस आता है मिलते नहीं मोती सहज गहरे पानी में मिलते नहीं मोती सहज गहरे गहरे पानी में मोती उसकी हर बार खाली नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती असफलता एक चुनौती है शो तब पराकाष्ठा असफलता एक चुनौती है उसे स्वीकार करो असफलता एक चुनौती है इसे स्वीकार करो क्या कमी रह गई देखो और सुधार करो क्या कमी रह गई देखो और सुधार करो कुछ किए भी ना ही जे जयकार जे नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती